Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील adarsh agro industries Latur येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 6 मार्च 2024, आज वार बुधवार. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला 4500 रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. या ठिकाणी आज 100 रुपयांनी सोयाबीन दरामध्ये घसरण होताना दिसते. आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज हरभऱ्याला 5600 रुपये क्विंटल लातूरमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे.